हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता मी जरा गाडीकडे जाते आहे. मुलाने नवीनच लायसन्स काढलं आहे, त्याची जरा टेस्ट घेते. आता आम्ही चाललो आहे आमच्या गाडीच्या दिशेने. क्लच पूर्ण दाब, हँडब्रेक काढलास? हां, हे खाली कर काच, रिव्हर्स गिअर टाक.
टाकतोय टाकतोय ना, सगळं टाकते.
हां, हळूहळू टाक.
तू जा, तू जा.
हां, मी जाते, फक्त हे कर, हॉर्न द्या. पण तो गाडी मागे घेतोय, रिव्हर्स गिअर टाकलेला आहे. सरळ येऊ देत, हळू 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 घे घे, मागे घे अजून. हां, बस बस बस, थांब आता मी बसते. बस, आता आता गिअर टाक पहिला. फर्स्ट गिअरला पूर्ण फिरव. हां, पूर्ण फिरव. अरे पूर्ण फिरव. अरे हां, आता हे.
अरे हो हो हो, फिरवतोय ना, तू नको ना बोलू.
हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. आज सेशन टू आहे. आज स्लोपचं ट्रेनिंग आहे माझ्या मुलाचं, म्हणजे कार असंच जस्ट त्याला ट्रेनिंग देते. त्याने लायसन्स काढलं आहे ना, थोडं थोडं हात बसला पाहिजे ना, म्हणून दाखवते तुम्हाला, शेअर करते. चला बाय.
ऑटोला ते हे आहेत ना, त्या ऑटो कर.
हं.
ते नाही तिकडे झालं ऑटो.
हो.
हा बस. आता हॉर्न देऊन मागे घे गाडी.
हॉर्न देऊन मागे घे.
हॉर्न दे. रिअर गिअर टाकलेस?
थांब, अजून सगळं करायचं, अजून हँडब्रेक काढायचं आहे.
अजून घे थोडी मागे.
हं.
आता त्या साईडला, कुठल्या साईडला तुला जायचं आहे त्याच्या अपोजिट साईडला हे कर.
या साईडला.
हां, होल्ड. हां, अजून घे मागे थोडी थोडी. त्या साईडला टाकायची गाडी म्हणजे आपल्याला घेता येते. हां, घे थोडीशी. ब्रेक ब्रेक अजून घे थोडीशी.
हं, अजून थोडीशी.
थांबव. आणि आता फर्स्ट गिअर टाक आणि ह्या साईडला पूर्ण स्टिअरिंग फिरव. थांब, आता नको, आता थोडी मागे जावी लागेल, गाडी पुढे जाते.
हं, आता थोडी ना मागे घ्यावी लागेल.
रिअर गिअर टाक सावकाश घे, मी काय डिस्टर्ब नाही करत तुला. आता तुला अंदाजाप्रमाणे हळूहळू मागे घे गाडी. घे अजून थोडीशी मागे, थोडीशी घट्ट कर. ओके, तुझं ब्रेक घट्ट असू दे, क्लच घट्ट असू दे. क्लच एकदम. आणि एक नंबर गिअरला टाक आता गाडी.
हं.
गेली एक नंबर गिअरला.
हं.
हां, आत्ता हळूहळू क्लच सोडत सोडत तिकडे पूर्ण गिअर हे टाक, पूर्ण या साईडला फिरव हे स्टिअरिंग. थांब, लागेल तिकडे त्यांच्या गाडीला. आता थोडी परत मागे घे. मागे घेताना त्या साईडला फिरवायची गिअर. हां घे. Very good. तो स्टॉप. आत्ता फर्स्ट गिअर टाक आणि स्टिअरिंग पूर्ण लेफ्ट,
फर्स्ट गिअर
स्टिअरिंग पूर्ण लेफ्टला टाक. पूर्ण टाक लेफ्टला, टाक पूर्ण लेफ्टला. हां चल आता हळूहळू चल. हॉर्न दे त्याला. थांब. <laughs> हां चल, आपलाच माणूस आहे. हां घे ह्या साईडला गाडी. लेफ्टने गाडी चालवायची, लेफ्टने गाडी चालवायची.
तसं सेकंड गिअरला आपण चालू आहे. फर्स्ट गिअर फक्त गाडी उचलायला वापरतात, म्हणजे गाडी चालू करायला. ओके, थांबवता येते ना गाडी? हां, हॉर्न देऊन हळूहळू या साईडला घे, हळूहळू घे, पटकन घ्यायची.
हं.
हां, स्टिअरिंगवर जोर पाहिजे. हां, जबर या साईडला घे गाडी, त्या साईडला जाते जास्त.
हं. हं. बस.
तुला समजलं पाहिजे. हां,
हं.
आता आपण जाऊ ना तिथे हॉर्न द्यायचा. हळू घे गाडी,
हं. काय करू? येऊ ना?
ह्या साईडला घे ना गाडी, तिकडे जाते.
हं, हं.
हॉर्न दे परत एकदा. ह्या साईडला घे, ह्या साईडला घे. हां, स्टिअरिंगवर हे पाहिजे, कंट्रोल पाहिजे.
हं.
ह्या साईडला घे कोपऱ्यात.
हं.
काय नाही, घाबरू नकोस.
आता काय?
आता तुला ते करावं लागेल.
हँडब्रेक घेऊ?
नको, आता हळूहळू क्लच उघड, हे कर. व्हायब्रेट झाली ना, आता हळूहळू ब्रेक सोड. हां घे, आता एक्सिलेटर दे.
हं.
हां, व्हेरी गुड. हळूहळू दे एक्सिलेटर. थांब, हळूहळू दे. चल चल चल. हळूहळू हळू. आता ब्रेकवर पाहिजे, ब्रेकवर पाहिजे. ह्या साईडला घे ना गाडी.
अरे काय करते?
अरे ब्रेक, अरे अरे गाडी ब्रेकवर पाय दे सांगितलं तुझं.
मग ब्रेकवर मी पुढे नेत होतो ना.
हे स्पीड ब्रेकर आहे ना, स्पीड ब्रेकर असलं की ब्रेकवर पाय दे.
ठीक आहे, आता काय करू? आता काय करू?
आता गाडी हे कर, उचल गाडी, म्हणजे क्लच. अरे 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 काय करतोस तू?
काय
काय केलंस तुला समजलं?
काय केलं?
तुला मी काय सांगितलं? क्लच हळूहळू वर उचल आणि मग
पण आता मे बी गेलंय ना.
आता थांब.
हं.
आता क्लच हळूहळू उचल, व्हायब्रेट कर गाडी.
क्लच हळूहळूच.
आता व्हायब्रेटची गरज नाही, हळूहळू क्लच उघडते, आपोआप पुढे जाणार गाडी.
थांब जरा, मी आधी ब्रेकवरून पाय काढू.
तू एक नंबर गिअरलाच आहेस का बघ.
एक नंबरलाच आहे
हां
या, तुला तीन वाटतोय. ब्रेकवरून आधी पाय काढू.
हां, ब्रेकवरून
हे ब्रेकवर पाय असताना पण आपण क्लच हे करू शकतो. हे सॉरी, हे गिअर चेंज करू शकतो.
क्लचवर, क्लच पूर्ण प्रेस कर.
क्लच पूर्ण प्रेस आहे, मग गिअर चेंज करू शकतो.
गिअर चेंज कर. हां हां, चल मग आता हळूहळू.
फर्स्ट वरच आहे. आधी मी ब्रेकवरून पाय काढू.
हां, ब्रेकवरून पाय काढ ना, मग चालवणार कशी गाडी? आणि माणसं सांभाळा आता, माणसं आहेत समोर.
हो, थांब जरा.
अगदीच हळू घेतोय. थांब जरा, थांबवतो जरा. इथून जरा गर्दी जाऊ दे.
गर्दी कुठे आहे?
अरे लोकांना कळत नाही कसं चालायचं, मुद्दाम चालतात तसं.
नाही, ते असं आपल्याला वाटतं कारण आपला हे नसतं ना, आपल्याला समजत नसतं.
लर्नर बघून. बरोबर बरोबर.
नको बाजू हॉर्न. आता इथून गाडी काढ या साईडने हळूहळू.
हा थांब दे. हळू हळू.
आणि स्टिअरिंग वर तुझा जोर पाहिजे हा बाळा. जास्त फास्ट नको देऊ. आणि फास्ट द्यायची असेल सेकंड सेकंड गिअरला टाक गाडी, नाही तर मग नको.
बरोबर आहे ना, मी माझा स्पीड फक्त सांग, मी बरोबर आहे ना? नको.
ठीक आहे,
फर्स्ट गिअर, मला फर्स्ट गिअरच सध्या बस आहे.
ओके ओके, ठीक आहे.
खूप दिवसांनी घेतोय मी गाडी.
हम्म. तिथून बरोबर काढली स्लोप वरून गाडी तू.
हम्म, ठीक आहे.
तशीच काढायची, बरोबर आहे. पण थोडा कॉन्फिडन्स अजून आला पाहिजे आपल्याला. हम्म. आता हे स्पीड ब्रेकर आहे ना, तर जाऊ दे गाडी.
हां, थोडा ब्रेक देऊ.
हा, थोडासा ब्रेकवर पाय ठेवायचा हलका. आता काढ ब्रेकवर,
हा, अगदीच स्लो झाला.
कारण एक नंबर गिअरला आहेस. एक नंबर गिअरला तशी काही गरज नाही ब्रेकवर पाय द्यायची.
ठीक आहे, मी अजून लर्निंग फेजमध्ये आहे.
हम्म. ती मुलगी काय नाही करणार तुला, तू तुझ्या रस्त्याने चला. ती या साईडला घे जरा, लेफ्टला गाडी. हा चल, लेफ्टलाच राहा. लेफ्टला घे, लेफ्टला, हा लेफ्टला घे गाडी,
हो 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 हो. इकडे थांबवू का? मला कॉन्फिडन्स नाही आहे.
या साईडला घे. हा ठीक आहे, इथे थांबव साईडला.
पुढे न्यायचं. इकडे थांबवतोय, थांब.
हम्म. पुढे घे थोडीशी आणि थांबव. सरळ कर घे हे स्टिअरिंग, थांबव. ठीक आहे. सो आमच्या इकडे हे आता गणपतीची तयारी आहे. मध्ये मध्ये मला गाडी चालवत राहायला लागतं, कारण गाडी बंद असते ना आमची. इथे नसले की आम्ही काही फारसं कुठे जात नाही गाडी घेऊन. थोडी ना पुढे आहे सीट, let me adjust.
हो का? मग थांबव कुठेतरी.
ठीक आहे, इथे थांबवते. समोर समोर म्हणजे इथे असं चालवायला जागा आहे भरपूर, गाडी हात बसेल तुमचा असं. आता सी मी सेकंड गिअर टाकला, आता काय समोर हे की नाही काहीच. आता गाडी उचलायला टाकतात फर्स्ट गिअर. रिक्षावाल्यांना बरोबर मधून टाकायचे असते, स्पीड ब्रेकर थोडासा असतो. ब्लाइंड स्पॉट आहे ना, मग हॉर्न द्यायचं.
हे बघ, आता मी उतरते सेकंड गिअरला, इथे लक्षात घे.
हम्म.
आता मी काय केलं, ब्रेक पण ब्रेक आधी दाबला, ओके, आणि आता क्लच पण दाबला, म्हणजे गाडी काय,
हम्म. स्लोप वरून तो खाली कशी घेते गाडी?
तेच मी सांगते, ब्रेक आधी दाबायचा आणि मग मागून लगेच क्लच पण दाबायचा.
हा.
आता मी सेकंड गिअरलाच आहे पण कम्फर्टेबल आहे.
आणि मग तू स्लोप उतरताना एक्सेलरेटर दाबते?
कशाला एक्सेलरेटर, गाडी पळेल कधी.
नाही ना?
आणि क्लच नाही फक्त दाबायचा स्लोपला खाली उतरताना, नाहीतर गाडी फ्री होणार आणि जमकन खाली जाणार एकदम झूम होऊन.
हा. हा. म्हणून थोडा ब्रेकवर पाय ठेवून द्यायचा.
हा,
ओके ओके.
इथे दिसत नाही नीट. आता तशा काही ऑटो गाड्या आहेत, पण मला तुला क्लचचीच गाडी शिकवायची होती. क्लचवर आपल्याला कळतं.
हम्म.
इथे सगळे सेन्सर लाईट्स बसवले त्यांनी तीन नंबरवाल्यांनी,
चांगलं.
म्हणून हॉर्न द्यावा लागतो, कारण आपली येल्लो वॉर्म लाईट्स आहेत.
वॉर्म आहे, वॉर्म लाईट आहेत, वॉर्म लाईट.
तर इथे पण एक स्लोप आहे, तिथे दाखवते तुला परत एकदा. स्टिअरिंगवर कंट्रोल पाहिजे, ज्या त्या साईडला गाडी जाते तुझी अजून.
हम्म.
आता बघ, आता शार्प आहे ना टर्न, तर एक नंबर गिअरला टाकली गाडी.
हम्म.
आता अलगद हे बघ क्लच उचलला.
हम्म.
तशी मी तिथे अजून थोडी चूक केली, आधीच घ्यायला पाहिजे ती गाडी टर्न. हे बघ, इथे मी आता गाडी थांबवते. हा, थांबवली.
हम्म.
आता मी गिअर एक नंबरला गेले, अलगद काय उचलला क्लच, गाडी झाली व्हायब्रेट, अलगद ब्रेक काढला, हे बघ गाडी आपोआप पुढे जाते.
हे आपलं क्लच. हो. आता ब्रेक सोडला.
सो हे टेक्निक आहे.
हम्म. चल. हम्म.
शूट होत आहे ना. आता मी एक नंबर गिअरलाच, कारण मला आता शार्प टर्न आहे तो छोटा. हे बघा, आरसा कुणीतरी नीट केला ते बरं झालं, आरसा पूर्ण खाली गेलेला. इथून दिसतं आरशातून, हे ना, आली ना. थोडी अलीकडे घेऊन परत टर्न घ्यायचा जिथे ज्या दिशेला जायचं.
आणि आता पार्क करायची गाडी, बरोबर?
हम्म.
काय करायचं पार्किंगला? थोडं ना पुढे जायचं, इथे नाही थांबायचं. आपली गाडी जिथे आहे त्याच्या दोन गाड्या पुढे जाऊन इथे यायचं, समजलं? असं. आणि आता रिअर गिअर टाकलं तर एक्झॅक्टली आपली गाडी आहे त्या गाडीच्या मागे यायचं,
हा.
पॅरलेल लाईनला जी आहे. बरोबर? तर परत एक नंबर गिअर टाकला, काही नाही करायचं. बंद.